सोलापूर महानगरपालिकेत प्रथमच होत असलेल्या मेगा भरती प्रक्रियेसाठी मंगळवारी पहिल्या दिवशी तात्पुरत्या निवड आणि प्रतीक्षा यादीतील उमेदवारांची मूळ कागदपत्र तपासणी प्रक्रिया पार पडली. सामान्य प्रशासन विभागाने यासाठी नेटके नियोजन केले होते. या निमित्ताने महापालिका कौन्सिल सभागृह व परिसर उमेदवारांनी गजबजून गेला होता. सोलापूर महानगरपालिकेकडून जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित ते वर्ग ड मधील आस्थापनेवरील एकतीस विविध संवर्गांमधून एकूण तीनशे दोन पदे भरण्याबाबतची पदभरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. या जाहिरातीमध्ये नमूद पदाच्या ऑनलाईन परीक्षा पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस या कालावधीत टी सी एस आयॉन या कंपनीकडून निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात आल्या आणि त्यांची गुणयादी प्रसिद्ध करण्यात आली होती. दरम्यान त्या जाहिरातीमधील चोवीस संवर्गातील विविध पदांची सामाजिक व समांतर आरक्षणानुसार संवर्गनिहाय गुणयादी व निवड टी सी एस यांच्याकडून महापालिकेला प्राप्त झाली आहे. त्यानुसारची तात्पुरती निवड यादी आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या मान्यतेने ही प्रक्रिया पार पाडण्यात येत आहे.